पावसाने घेतली उसंत, शेतात गडबड सुरू. भात पेरणीस जोर, बैलांपासून आधुनिक यंत्रांपर्यंत सगळं मैदानात. तरवे, माळरान, पाणथळी—शेताच्या प्रत्येक कोपऱ्यात पेरणीचा उत्साह.
मागील आठवड्याभरापासून सुरू झालेल्या रिमझिम पावसाने शेवटी थोडी उसंत घेतली असून या संधीचा पुरेपूर लाभ घेत शेतकऱ्यांनी शेतात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. सध्या पेरणीच्या कामाला जोर मिळाल्याने अनेक ठिकाणी बैलांच्या जोडीपासून ते आधुनिक ट्रॅक्टर, बियाणे पेरणी यंत्रापर्यंत सारे शेतात उतरताना दिसत आहेत. गावागावात शेतातील चित्र पाहता कोण कुदळी हातात घेऊन बांध सावरतोय, कुणी नांगरणी करतंय, कुणी पेरणीचे बियाणे निवडतंय, अशा विविध कामांनी शिवार बहरले आहे. विशेषतः पाणथळी आणि माळरान भागातील शेतकरी पाण्याचा योग्य अंदाज घेत भात पेरणीसाठी व्यस्त आहेत. यावर्षी शेतकऱ्यांनी अत्याधुनिक आणि दर्जेदार भात बियाणांची निवड करत काटेकोर नियोजनातून उत्पादन वाढीचा प्रयत्न केला आहे. या अगोदरच्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणीच पाणी झाले होते, त्यामुळे पेरणी करणे अवघड झाले होते. पण गेले 2 दिवस हवामानाने साथ दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे. कोरड्या वातावरणामुळे पेरणीच्या कामाला वेग आला आहे आणि शेत शिवारात पुन्हा एकदा नांगरांच्या पायऱ्यांचा नाद आणि बैलांच्या घंटांचा आवाज घुमू लागला आहे. एरवी निवांत दिसणारे शेत आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या गडबडीने गजबजले आहे. प्रत्येक जण आपल्या वेळेचा योग्य उपयोग करत पेरणी लवकरात लवकर आटोपण्याच्या तयारीत आहे. ही केवळ शेती नाही, हा शेतकऱ्यांचा सण आहे. पेरणीच्या या दिवसात त्यांच्या चेहऱ्यावर चिंता कमी आणि आशेचा उजेड अधिक दिसतो, कारण शेती हीच त्यांची पूजा आहे आणि पावसाच्या उसंतीने ती पुन्हा एकदा सुरू झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.